कारल्याची बिन शेंगादाण्याची लाल तिखट घालून मी भाजी करणार आहे. त्यासाठी कारले स्वच्छ धुवून पुसून आणि काप करून घेतलेले. तर पहा, असे छोटे छोटे काप केलेले आहेत पातळ. आणि मिरची आहे ना अशी जाडसरच केलेली, लसूण घालून मीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तापलं की लगेच कारल्याचे काप टाकून घ्यायचे. असा सारखं हलवायचं. आणि आता शक्यतो लोखंडाच्या कढईमध्येच तुम्ही ते कारलं करा, कारण लोह आपल्या शरीरात जातं. थोडंसंच मीठ टाकायचं त्याच्यात आपण. आता हलवायचं. याचा कलर बदलूपर्यंत आपण ते परतून घ्यायचा. असं हलवत राहायचं. मग दोन्ही बाजूंनी पण परतल्या जातात. छान फ्राय झालेलं आहे. आपण त्याच्यात मिरची टाकून घेऊया. जी जाडसर मिरची केली ना ती टाकलेली मी. तुम्ही मिरची कमी जास्त पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. 2 मिनिटासाठी असं हलवत राहायचं. झटपट अशा कारल्याच्या चकल्या तयार येतात. पहा किती सुंदर दिसायला पण खायला पण छान आहे. आपल्या कारल्याच्या चकल्या तयार येतात. आपण प्रवासाला जाणार असाल तर ह्या 7 ते 8 दिवस खराब होत नाही. ह्या चकल्या करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.